नाशिक शिक्षक मतदारसंघात किशोर दराडे विजयी. नाशिक Yuva Dhyeya. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीत किशोर दराडे, शिवसेना यांना तपशीलवार मतमोजणीअंती 26,476 मते मिळाली होती. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा 19व्या वगळणी फेरी अखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाचे 32,309 मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आले, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉ.प्रवीण गेडाम यांनी जाहीर केले. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीची मतमोजणी अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात शांततेत पार पडली. मतमोजणीसाठी एकूण 30 टेबल लावण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण 64,853 मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी 63,151 मते वैध ठरली, तर 1702 मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता. कोटा निश्चित झाल्यानंतर बाद फेऱ्यांचे मतमोजणी सुरू झाली. यामध्ये 19व्या बाद फेरीनंतर श्री संदीप गुडवे पाटील हे बाद झाले असून अंतिम लढत किशोर दराडे व विवेक कोल्हे या दोन उमेदवारांमध्ये झाली. यामध्ये जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा कोटा निश्चित केला होता. 19व्या फेरी अखेर बाद झालेल्या उमेदवारांची मते पसंतीक्रमानुसार संबंधित उमेदवारांना देण्यात आली. श्री दराडे यांनी कोटा पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची 5060 मते मिळवून विजयी झाले. विवेक कोल्हे यांना तिसऱ्या फेरी अखेर 17,393 मते पडली असून सर्वाधिक पसंती क्रमाची 6072 मते पडली. मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. आयोगाच्या परवानगीने डॉक्टर गेडाम यांनी यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित केले व त्यांना विजयी उमेदवाराचे प्रमाणपत्र प्रदान केले. यावेळी निवडणूक निरीक्षक विक्रम कुमार, जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा, जिल्हाधिकारी अहमदनगर सिद्धराम सालीमठ, जिल्हाधिकारी धुळे अभिनव गोयल, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी नंदुरबार मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर आयुक्त निलेश सागर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.